भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी अंबाडी खरिवली परिसरातील परतीच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली. गेल्या काही महिन्यांपासून देशावर मोठ्या प्रमाणात कोरोनाचे संकट ओढवले. अशा परिस्थितीमध्ये मात करत शेतकऱ्यांनी देखील शेती केली, पण ऐन कापणीच्या वेळी परतीच्या पावसाने शेतीचे पूर्ण नुकसान केले आहे. एकीकडे कोरोनाचे संकट, दुसरीकडे हातातोंडाशी आलेला घास शेतात सडून चालले असून शेतकरी हवालदिल झाला आहे. शिवसेनेचे आमदार शांताराम मोरे यांनी अंबाडी खरिवली परिसरातील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. यावेळी स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांनी हवालदिल होऊ नये, आम्ही आपल्या पाठीशी आहोत असे म्हणत त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी स्वतः बांधावर जाऊन झालेल्या नुकसानाची तातडीने पंचनामे करून योग्य ती मदत शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी देखील आमदार शांताराम मोरे यांनी यावेळी केली आहे.
म्हणजे दोन दिवस झाले, दोन तीन दिवस झाले, रोज पाऊस संध्याकाळच्या टायमाला पडतो आणि संध्याकाळच्या प टायमाला पाऊस पडत असताना शेतकऱ्याला म्हणजे आपला भात कापलेला आहे शेतामध्ये, ते कसं रात्रीच्या टायमाला कसं तो शेतातून बाहेर काढणार? आणि हा जो पाऊस आहे एवढा जोरात पडतो की संपूर्ण भात म्हणजे असं वरती तरंगतो. तरंगल्यानंतर दोनच दिवसामध्ये त्या भाताला आपण पाहिलं असेल तर त्याला मोर आलाय, मोर म्हणजे हातातोंडाशी आलेला घास. आठ महिने कोरोनामध्ये गेले, शेतकरी हवालदिल आहेत, त्याच्यामुळे हातातोंडाचा घास पण आता जाणार आहे. त्याच्याकरता मी आपले ना कलेक्टर नार्वेकर साहेब यांना मी मगाशीच फोनवर बोललो, ते बोलले मी सर्वांना म्हणजे स्थानिक प्रशासन आहे त्यांना सर्वांना मी सांगितलेलं आहे की ज्या ज्या शेतीचं नुकसान झालेलं आहे तेवढे शेतकऱ्यांचं त्यांनी पंचनामे करून आम्हाला त्याचा अहवाल सादर करावा.
पंच करण्या नामा करण्याचे आदेश द्यावे.
जी काय नुकसान भरपाई आहे ते आम्ही शासनाच्या मार्फत मी स्वतः मी स्वतः याचा पाठपुरावा करून हे इथल्या शेतकऱ्यांना, म्हणजे इथल्याच नाही माझ्या मतदारसंघामध्ये जेवढ्या ज्या ज्या ठिकाणी जेवढं नुकसान झालेलं आहे तर सर्वांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
संपूर्ण परिसर
आमचे कृषीमंत्री दादा भुसे साहेब हे मागच्या वर्षीही म्हणजे मागच्या वर्षी याच्यापेक्षा काही पटीने जास्त लोकांचं नुकसान झालं, म्हणजे ऐंशी टक्के त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तेव्हा दादा स्वतः कृषीमंत्री दादा भुसे साहेब त्या ठिकाणी जाऊन स्वतः शेतामध्ये जाऊन त्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून पण घेतल्या. त्याच्यानंतर शासनाने त्यांना प्रत्येकी दहा दहा हजार रुपये काहीतरी त्या ठिकाणी नुकसान भरपाई शासनाकडून दिलेली.
दिले.
आताही त्याचप्रमाणे आम्ही दादा भुसेंना आम्ही तशी मागणी करणार आहे की इथले आमच्या मतदारसंघातील जे शेतकरी आहेत यांना त्वरित म्हणजे आठ महिने कोरोना हाता काही नाही आहे, शेती लावायला भात आपण धान असतो ते खरेदी करून पेरलं, उगवलं, खाण्यासारखं झालं, पण ते तोंडात जाण्याच्या ऐवजी मातीत चालले.
म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं काय, एकदा हवालदिल झालेले शेतकरी आहे. त्याच्यामुळं मी स्वतः पाठपुरावा करून उद्धव साहेबांनाही पत्र देणार आहे, पालकमंत्र्यांनाही देणार आहे आणि सन्माननीय आमचे कृषी मंत्री दादाजी भुसे यांच्याकडे मागणी करणार आहे की या स्थानिक आपले शेतकरी आहेत, शेतकरी बांधव आहेत, त्यांना त्याचं नुकसान भरपाई कशी मिळेल ते मी त्याच्याशी चर्चा करून सांगणार.
आणि कोरोनाच
सर, निदर्शनास असं आले की जे पंचनामे होतात ते पंचनामे देखील पंचनामे देखील विलंब मार्गाने केले जातात. प्रशासन त्या ठिकाणी पाहिजे तसं सहकार्य शेतकऱ्यांना देत नाही आहे. या ठिकाणी या माध्यमातून आपण प्रशासनाला काय सूचना आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार असाल?
नाही, आपण जे बोलता ते बरोबर आहे, कारण मागच्या वर्षी पण असंच झालं.
हीच वेळ आली होती.
ज्या शेतकऱ्याचं जास्त नुकसान झालं ते एकदम थोडं दाखवलं. आम्ही काय बोललो होतो, शेतकऱ्याचं नुकसान सत्तर टक्के झालेलं आहे, पण हे शासकीय अधिकारी आहेत यांनी फक्त तेहतीस टक्के दाखवलं. म्हणजे शेतकऱ्यावर त्यावेळी अन्याय झाला. आता तसं होऊ नये म्हणून मी स्थानिक जे असतील इथले प्रशासक अधिकारी त्यांना सर्वांना सांगणार आहे, तुम्ही शेतात उतरून पंचनामे करा, घरात बसून करायचं नाही.
बरोबर.
घरात बसून केले तर तुम्हाला ते कळणार नाही किती इथं शेतीचं नुकसान झालेलं आहे ते.
वस्तुस्थिती काही समजणार
म्हणजे काय त्यांना काय लागतं, फक्त पेपर पेपरवर करून चालत नाही. शेताच्या शेतकरी ज्या शेताच्या बांधावर गेला तरच माहिती पडतो का शेतीचं किती नुकसान झालेलं आहे.
आमदार साहेब, आता पहिल्यांदाच समजा या यावर्षी आपण या ठिकाणी दौरा केलेला आहे शेडगाव आंबाडी परिसरातील, अजून अशा अजून काही ठिकाणी आपण दौरा करणार आहेत का?
ते करणार आहेत ना, हो करणार आहेत.
ज्या ज्या ठिकाणी
कारण काय माहिती आहे का, आज शनिवार उद्या रविवार, जे प्रशासक सर्व सुट्टीवर, म्हणजे आता आपल्याबरोबर कोणतरी प्रशासक अधिकारी कोणतरी पाहिजे, कृषीवाला पाहिजेत, तिथला तलाठी पाहिजे, ग्रामसेवक पाहिजे,
हं, हं, हं.
असे जर का अधिकारी असले तर त्यांना आपण समोरासमोर
समोर बसून
शासकीय
जाऊन
तालुक्याचा दौरा करणार तुम्ही समोर बसून?
पाणी करता येईल.
हा करणार ना, काय नाही त्यांना घेऊन करणार.
प्रत्येक प्रत्यक्ष पाणी करता.
ओके,
तहसीलदार असतील, तहसीलदारांना पण बोलवतो त्या ठिकाणी, जे जे शेतीचं नुकसान झाले ते समोरासमोर बघतील ना, तर त्यांच्याही लक्षात येईल शेतकऱ्यांना म्हणजे जगायचं कसं.
ठीक.
म्हणजे मराठवाडा विदर्भ या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतात. कधी महाराष्ट्रातल्या या ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा आणि रायगड जिल्हा ह्या ज शेतकऱ्यांनी कधी आत्महत्या केलेलं ऐकलं तुम्ही?
जिल्ह्यातला.
नाही. तर हा शेतकरी स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी अशी भात शेती लावतो आणि मातीत जाते. म्हणजे आत्महत्या करणं हा शेवटचा पर्याय नाही, त्याला माहीत आहे आता लावलं पुढच्या वेळेला येईल ना, आत्महत्या काय करून काय हा शेवटचा पर्याय आहे का?
बरोबर.
नाही आहे. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, कोणीही असं काय पाऊल उचलू नका. शासन आपल्या पाठीशी राहणार आहे.
आत्महत्या करू नका.
सन्माननीय उद्धव साहेब आहेत, सन्माननीय पालकमंत्री आहेत, सन्माननीय दादा भुसे आहेत, मी स्वतः तुमच्याबरोबर आहे. काही असं घाबरण्याचं कारण नाही. मी आपल्याला हां आणि विमा कंपनी जी आहे, जी मागच्या वेळेला बऱ्याचशा शेतकऱ्यांना विम्याचे पैसेच नाही मिळाले, आताही तसंच आहे.
आणि विमा विमा संदर्भात पण बघ, त्यांना त्वरित विमा विमा दिला.
ह्या शेतकऱ्यांनी सर्वांनी विमा काढलेला आहे, पण ह्यांचे हे जे लोक आता त्या विमा कंपनीला कॉल करतात, फोन करतात, त्याचा फोन स्विच ऑफ आहे. म्हणजे ह्या लोकांनी आता न्याय मागायचा कोणाकडं? ज्यांनी विमा काढला तीच कंपनी आता असं जर फोन बंद करून ठेवायला लागले तर शेतकऱ्यांना मदत कशी काय होणार? म्हणून सर्वांना मी ताकीद देतो की शेतकऱ्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये मदत झाली पाहिजे, नाही झाली तर त्यांनी पुढचा याचा विचार करावा.
आम्ही आंदोलन करू.
या ठिकाणी आपल्या गावाची आहे. या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सहा सात महिने गेली, शेतकरी हवालदिल झाला होता आणि देखील पुन्हा एकदा या ठिकाणी शेतकरी हवालदिल झालेल्या परतीच्या पावसामुळे काय परिस्थिती या ठिकाणची आहे, काय मागणी आपली आहे?
कोरोना कालामध्ये एकतर मजूर भेटणे महागच झाले आहे. त्यात लोकांनी बी बियाणे शेतकऱ्यांनी विकत घेऊन शेती लावली आणि परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचा प्रचंड असा नुकसान झालेला आहे.
भेटतच नव्हते.
तर शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळावा यासाठी आमदार शांतारामजी मोरे हे स्वतः येऊन शेतकऱ्याच्या शेतामध्ये त्यांनी पाहणी केली. पाहणी करत असताना त्यांनी स्वतः बघितले आहे की आता काय नुकसान झालं आहे. शेतकऱ्याला उत्पन्न तर नाहीच, त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पूर्ण वरुण राजाने हिरवला हिरवलेला आहे. तर या शांताराम मोरे यांच्यामार्फत अशी आम्ही विनंती करतो, मंत्री तर आमचेच आहेत दादाजी भुसे, कृषी मंत्र्यांना ते विनंती करतील की लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल यासाठी आमचा सरकार प्रयत्न करणार आहे.
भाताला मोड आलाय आणि शेत कापता येत नाही अशी अवस्था झालेली आहे. तरी आमचं निवे लोकांचं निवेदन सगळ्यांचं घेऊन आणि आमचा प्रश्न मांडून आम्हाला शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी. बरोबर आहे. हा,
किती प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे?
इथे म्हणजे आता ऐंशी टक्के लोक
जवळ सगळी शेती गेली फुकट पाण्याखाली. आता थोडंफार भिजलेलं काय तो काय सुकलं.
नाही, एक बोलू थोडा ऐंशी टक्के बरोबर मग तो वर काय थोडीशी गोष्ट वेगळी, बरोबर ना?
ऐंशी टक्के लोक असं पाण्याखाली गेले. संपूर्ण जवळजवळ शेती पाण्याखालीच गेलेली आहे आणि काही शेतामध्ये पाणी अजून कापता येत नाही अशी अवस्था आहे.
ऐंशी हा मोडून सगळी संपूर्ण लागवड केली शेती फुकट जाणार आहे अशातला अवस्था झालेली आहे.
काय तुमची प्रशासनाकडे काय मागणी आहे?
मागणी एकच आहे का आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, हा पीक विमा मिळावा पा, हा सगळे कागदपत्र आम्ही काढले,
पीक विमा.
विमा मिळावा असा आम्हाला विमा काढलेले आहे, विम्याचा आम्हाला हे मिळावं नुकसान.
हा विम्याचं आम्ही पत्रक पण काढलेले, नुकसान भरपाई त्वरित मिळावी, बरोबर.